रमाईनगरीच्या रहिवाशांना एक नम्र विनंती आहे, त्यांनी यापुढे तरी अशा नेत्यापासून सावध राहावे आणि त्यांच्यासाठी जो लढणारे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, खरे कोण आणि खोटे कोण हे त्यांनी जाणून घ्यावं आणि इथून पुढं जे खरे त्यांच्यासाठी लढतील त्यांच्या पाठीशी उभं राहावं. यानिमित्त एवढंच मी सांगू शकतो.
आहे. जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला, जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला. तू आता मला ते पुढच्या वेळी काही आठवणार, परंतु हे वामनदादाचं गाणं आहे की बाबा जो भारत भुला विकतो किंवा जो आपल्या देशाला विकतो किंवा जो समाजाला विकतो, तर अशा लोकांच्या माग म्हणजे आमच्यासारख्या अडाणी माणसांनी जाऊ नये असंही आमचं मत आहे. कारण हे कालच्या क्लिपवरून माझ्या ते आठवणीमध्ये आलं.
परिस्थिती बघून.
ते परिस्थिती बाबा कालची क्लिप आम्ही बघितली.
कोण आपला काय हे बघून.
क्लिपमध्ये अशा व्यवहार झालेला आहे की बाबा 20 गुंठे मला द्या आणि तुमचं ते बीडमध्ये असं असं झालंय आणि त्याच्यावर तुम्ही मग आपण दोघ जण मिळून खाऊ वगैरे वगैरे, ही क्लिप आम्ही ऐकली. म्हणून मी एक असं म्हणजे म्हणू इच्छितो की जे म्हणजे आज समाजाला विकाय निघाले किंवा भारताला विकाय निघाले अशा नेत्यापासून आम्ही सावध राहावा असं आमचं म्हणणं आहे. आमच्या समाजाने सावध राहावं.